फॉर्म आहे लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्रासाठी आहे. म्हणजे या ठिकाणी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता अशा हप्त्यांमध्ये तुमच्या त्या ठिकाणी जो आहे तो लाभ जो आहे तो जमा होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी माहिती घ्यावी लागणार आहे. तर वैयक्तिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरणे अनिवार्य आहे. म्हणजेच त्या ठिकाणी लाभार्थीचे नाव असेल, आधार क्रमांक जर असेल तर लाभार्थी पालकांचे आईवडिलांचे नाव, आधार क्रमांक, त्यांचा ईमेल ID, mobile number या ठिकाणी आधार कार्ड प्रत फॉर्म जोडावे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी सगळ्यात महत्त्वाची जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, जिचं नाव आहे लेक लाडकी योजना. आणि या योजनेसंदर्भात आज आपल्याला माहिती घ्यायची आहे. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत महत्त्वाचा हा GR आहे, तो GR प्रसिद्ध झालेला आहे 30 ऑक्टोबर 2023 रोजी आणि त्याची माहिती आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक भाग्यश्री 2017 म्हणजेच काय, माझी कन्या भाग्यश्री योजना या योजनेच्या संदर्भामध्ये 1 ऑगस्ट 2017 रोजी निर्गमित करण्यात आलेला एक शासन निर्णय होता. तो शासन निर्णय बदलवून या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा शासन निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयाचा जो काही आढावा आहे तो आढावा आपल्याला आज घ्यायचा आहे. मित्रांनो, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी तथा खात्री देण्यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेचा जो उद्दिष्ट होता, या योजनेचा उद्दिष्ट असा होता की राज्यातील मुलींना या ठिकाणी विचारात घेऊन त्या ठिकाणी मुलींच्या सक्षमीकरणासाठी नवीन योजना लागू करण्याचा शासनाचा निर्णय विचाराधीन होता. त्या अनुषंगाने 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आपल्या राज्याचे अर्थमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात येईल व पिवळ्या व केशरी रेशन धारकांच्या कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रोख देण्यात येतील या अनुषंगाने घोषणा केली होती आणि ती घोषणा आता परिपूर्ण एक GRच्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय काय महत्त्वाची उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट बघण्याआधी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं जे उद्दिष्ट आहे मुलींच्या जन्मात प्रोत्साहन देणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींच्या मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण कमी करणे. मित्रांनो, या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती आहे या योजनेचा आपण कशा प्रकारे अप्लाय किंवा अर्ज करू शकतो तो सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच त्यासाठी दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ही तुम्हाला मी विनंती करतो. मित्रांनो, ही योजना नेमकी कशी काम करणार आहे, तर योजनेचा जर विचार केला आपण तर योजना ही पिवळ्या व केशरी शिधापत्रकांसाठी आहे. म्हणजे त्या कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर, आता मुलीचा जन्म कधी पाहिजे, 1 एप्रिल 2023 नंतर मुलीचा जन्म पाहिजे. त्या जन्मानंतर मुलींना 5,000 रुपये भेटतील. मुलींना काय होईल, 5,000 रुपये भेटतील.
जन्मानंतर आणि पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये भेटतील. सातवीत गेल्यानंतर 7,000 रुपये त्यांना त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि त्यासोबत जर आपण विचार केला तर 11वीमध्ये मुलीला 8,000 रुपये या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम तिला देण्यात येईल. म्हणजेच मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत एकूण रक्कम जी आहे 1,01,000 एवढी होणार आहे आणि ती तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. आता त्यासाठी काय करावं लागणार आहे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते तुम्हाला पिवळी आणि केशरी शिधापत्रक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एप्रिल 2023 नंतर त्यानंतर जन्माला येणार अथवा 2 मुलींना लागू होईल, म्हणजेच एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास ते लागू असल्यास मुलीला लागू राहील, मुलाला लागू राहणार नाही. पहिल्या अपत्यास तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यास दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजेच आम्ही कुटुंब नियोजन केलेले आहे, आम्हाला या नंतर अपत्याची आवश्यकता नाही, या प्रकारचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी सादर करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी व एक मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहील. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी माझी कन्या भाग्यश्री योजनेमध्ये जर 2 मुली असतील तर त्या ठिकाणी जोही मोबदला होता तो अर्धा अर्धा वाटून दिलेला होता, पण या योजनेमध्ये 2 मुली ज्या जुडवाचा जन्म होणार आहे त्यांना ही स्वतंत्र म्हणजे वेगवेगळी हे अनुदान भेटणार आहे. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहणार आहे, त्यानंतरच त्यांना याचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी बँक खाते म्हणजेच महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. आवश्यक कागदपत्रे काय मित्रांनो, ही यादी तुम्ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. लाभार्थीचा जन्माचा दाखला हा आवश्यकच असणार आहे. कुटुंब प्रमुखांची उत्पन्नाचा दाखला आवश्यक असणार आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. याबाबत तहसीलदार तलाठी यांचा दाखला जो भेटतो आपल्याला तलाठीकडनं तो घ्यायचा आहे. लाभार्थीचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, पण नंतर तुम्हाला आधार कार्ड अनिवार्य राहणार आहे. पालकाचे आधार कार्ड लागणार आहे. लाभार्थीचे म्हणजेच कोणाचे, मुलीचे जे आधार कार्ड आहे ते महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी. इथं पालकाचे आधार कार्ड बी अनिवार्य आहे, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे बँकेचे पासबुक म्हणजे या ठिकाणी जर विचार केला तुम्ही तर बँक कोणती, जर तुम्हाला SBI जर असेल तर SBI, bank of Maharashtra असेल तर त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र करा, HDFC असेल म्हणजे तुम्हाला हवं तो बँकेचे तुम्हाला त्या ठिकाणी खातं ओपन करायचं आहे आणि त्याची तुम्हाला पहिल्या पानाची जी प्रत आहे ती तुम्हाला छायांकित प्रत तुम्हाला त्या ठिकाणी जोडायची आहे. रेशन कार्ड पिवळे अथवा केशरी दोघांपैकी कोणताही लागणार आहे. मतदान ओळखपत्र लागणार आहे. लाभार्थीकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला सुद्धा लागणार आहे. मित्रांनो, सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. संबंधित टप्प्यावरील लाभार्थीकरिता शिक्षण घेत असल्याचा संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर पित्याने त्या ठिकाणी मुलीच्या 18 वर्षानंतरच विवाह करणे अनिवार्य आहे. त्याआधी जर विवाह झाला असेल, जर तुमचा पैसा त्या खात्यामध्ये जमा झाला तरी असेल तरी तो तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा मोबदला भेटणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो क्रायटेरिया आहे तो या ठिकाणी शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि तो क्रायटेरिया आपल्याला पाळायचाच आहे. कार्यपद्धती कशी आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्यानंतर जर आपण विचार केला तर फॉर्मची जी आहे ऑनलाईन पोर्टल नोंदणी कशी करायची आहे ती सगळ्यात महत्त्वाचं बघून घेऊया आपण. लेक लाडकी या योजनेअंतर्गत लाभ देण्याकरता पोर्टलवर लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी अंगणवाडी सेविका तथा पर्यवेक्षिका, बघा मित्रांनो, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांनी करावी. तसेच लाभार्थ्याचे अर्ज सर्व कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करावी. तर या ठिकाणी तुमच्या मनात शंका असेल की ऑनलाईन फॉर्म आपण करायचा आहे का, तर नाही. आपण आपला जो अर्ज आहे, आपली जी माहिती आहे ती कोणाला पुरवायची आहे, आपल्या गावातील, आपल्या भागातील, आपल्या वार्डातील अंगणवाडी सेविका ज्या असतील त्यांना ती माहिती पुरवायची असेल. जर तुम्ही शहरी भागामध्ये असेल तर तुम्हाला मुख्य सेविका असतील, पर्यवेक्षिका असतील, त्यांच्याकडे ही परिपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे. आता अंगणवाडी सेविका आणि मुख्य सेविका ह्या काय करतील, यांचं कार्य काय असणार आहे, तर यांचं कार्य सुद्धा आपण बघून घेऊया. यांचं कार्य या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, ते म्हणजे या ठिकाणी यांना आपल्या लेक लाडकी योजना संदर्भामध्ये यांना सगळ्यात महत्त्वाचं कार्य जे आहे ते करावं लागणार आहे. ते कार्य असं असणार आहे की यांना सगळ्यात महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या बाबी यांना घ्यायच्या आहेत. म्हणजेच लाभार्थी पात्रता पडताळणी करणे, त्यानंतर संबंधित पर्यवेक्षक मुख्य सेविका यांची राहील. अंगणवाडी सेविका मुख्य सेविका यांनी लाभार्थी पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थीचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. मित्रांनो, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका यांच्या काय काय जबाबदाऱ्या आहेत, यांना कशा प्रकारे प्रोसिजर करायची आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी या GR मध्ये नक्की सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जर या ठिकाणी तुम्हाला अंगणवाडी सेविका जर कोणत्या पद्धतीची मदत करत नसेल तर तुम्ही हा GR त्यांना देऊन त्या ठिकाणी त्यांच्याकडनं तुमचा जो लेक लाडकी योजनेचा फॉर्म आहे तो त्या ठिकाणी फिलअप करू शकतात. त्यासोबत जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या खालीलप्रमाणे सुद्धा दिल्या आहेत आणि त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्या जबाबदाऱ्या आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. जबाबदाऱ्या अशा आहेत मित्रांनो की ग्रामीण भागासाठी जे आहे अंगणवाडी सेविका असणार आहे, संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा जो अर्ज आहे तो सादर होणार आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. नागरी भागासाठी अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविका असतील, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अंतिम मंजुरी देण्याबाबत जे आहे संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी महाराष्ट्र व बाल कल्याण विकास मुंबई शहर व मुंबई उपनगरच्या बाबतीत नोडल अधिकारी, या सगळ्या गोष्टींचा पात्रता आणि सगळ्या कागदपत्रे तपासणी झाल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्हाला ते देण्यात येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अर्ज जतन करण्याबाबत जे आहे अंगणवाडी सेविकांची कार्य दिलेली आहेत, कसे जतन करू शकतात या ठिकाणी अंगणवाडी सेविका सुद्धा त्या ठिकाणी मुख्य सेविका यांनी अपलोड केलेले अर्ज पोर्टलवर परिपूर्ण अपलोड करणे असल्याबाबतची सक्षम अधिकाऱ्यांनी खातरजमा करावी. आता सदर शासन निर्णय जे तुम्हाला सांगितलं मी, हा सदर शासन निर्णय जो आहे तो तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in याच्यावरती तुम्ही उपलब्ध आले असून त्याचा संकेत क्रमांक दिला आहे, तो डाउनलोड करून त्या ठिकाणी तुम्ही त्याची साक्षांकित प्रत काढू शकता, ज्याच्यावरती डिजिटल स्वाक्षरी केलेली आहे. आणि तो आदेश, तो निर्णय, तो GR तुम्ही तुमच्या गावातील जेही अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे देऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी सादर करू शकतात. हा फॉर्म जो आहे हा फॉर्म आहे लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्रासाठी आहे. म्हणजे या ठिकाणी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता अशा हप्त्यांमध्ये तुमच्या त्या ठिकाणी जो आहे तो लाभ जो आहे तो जमा होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी माहिती घ्यावी लागणार आहे. तर वैयक्तिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरणे अनिवार्य आहे. म्हणजेच त्या ठिकाणी लाभार्थीचे नाव असेल, आधार क्रमांक जर असेल तर लाभार्थी पालकांचे आईवडिलांचे नाव, आधार क्रमांक, त्यांचा ईमेल ID, mobile number या ठिकाणी आधार कार्ड प्रत फॉर्म जोडावे. त्यानंतर जर विचार केला तुम्ही, त्यानंतर विचार केल्यास तर या ठिकाणी सध्याचा निवास पत्ता जो आहे तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित नमूद करायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं असलेलं घर, क्षेत्र परिसर, पोस्ट ऑफिस, जिल्हा, पिनकोड, तालुका, गाव, शहरे, रोड, रस्ता, भ्रमणध्वनी क्रमांक. या योजनेमध्ये लाभ घेताना तुम्ही जिवंत असलेल्या अपत्यांची संख्या लिहायची, अर्ज करत आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी का जोड्या अपत्यांसाठी, ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थित नमूद करायचं आहे. बँक खाते कोणत्या क्रमांकाचे आहे, कोणती बँक आहे, त्या पद्धतीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच नमूद करायच्या आहे. त्यानंतर बँक खाते तपशील सोबत आता इथं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे बँक खात्याचे तपशील म्हणजे बँक खाते क्रमांक इथं टाकायचा आहे. बँक IFSC code जो आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित नमूद करायचा आहे. या ठिकाणी बँक शाखेचं नाव इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही ते त्या ठिकाणी इथं लिहायचं आहे, म्हणजे असेल तर त्या ठिकाणी आहे या ठिकाणी लिहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे ही या योजनेचा कोणत्या टप्प्यातील लाभार्थींनी अर्ज केला आहे तो अर्ज सुद्धा त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणजेच मित्रांनो प्रत्येक हप्त्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. या अर्ज जो आहे तो सादर यासाठी करायचा आहे की तुमचा अपत्य आहे किंवा नाही या पडताळणीसाठी या ठिकाणी शासनाने जो आहे तो निर्णय जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा घेतलेला आहे की या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळेस अर्ज करायचा आहे. लाभार्थी, पालक स्वाक्षरी आणि डाव्या हाताचा अंगठा निशाणी या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे पालकांची स्वाक्षरी असेल स्वाक्षरी करायची आहे, लाभार्थीचा डाव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी परिपूर्ण इथं ठिकाण आणि तुम्ही ज्यावेळेस अर्ज सादर करत आहात त्यावेळेसचा तुम्हाला त्या ठिकाणी दिनांक द्यायचे आहे. आता अर्जासोबत त्या ठिकाणी महत्त्वाची कागदपत्रे कोणती कोणती जोडायची आहे तर या ठिकाणी आपण माहिती घेऊया. अर्जासोबत जे आहे सगळ्यात महत्त्वाची जी कागदपत्र आहे ती जोडायची आहे ती म्हणजे लाभार्थ्याचा जन्माचा दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दाखला, लाभार्थी आधार कार्डाची छायांकित प्रत, पालकांचे आधार कार्ड, बँकबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड, मतदान कार्ड ओळखपत्र, संबंधित टप्प्यावर लाभार्थी शिक्षण घेत असले तर संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. अंतिम लाभार्थीकरता अविवाहित असल्यास बाबत विद्यार्थ्याचे स्वयंघोषित त्या ठिकाणी घोषणापत्र लागणार आहे, जे की आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सादर करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे, ती सगळ्यात महत्त्वाची आहे. या ठिकाणी आता ही जो माहिती आहे ही माहिती परिपूर्ण जी आहे ती फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका यांच्यासाठीच आहे आणि त्यांनी ती भरवायची आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल, या ठिकाणी आपला व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला नक्कीच सांगतो, अंगणवाडी सेविकेचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे, अंगणवाडी सेविकेचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी नमूद करायचा आहे, अंगणवाडी केंद्राचे नाव, अंगणवाडी केंद्राचा कोड क्रमांक, अंगणवाडी केंद्रात लाभार्थीचे नोंद केल्याचे दिनांक या ठिकाणी नक्कीच लिहायचा आहे, गावाचे शहराचे नाव, तालुका, पिनकोड अशा स्वरूपामध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती या अर्जामध्ये तुम्हाला नक्कीच भरायची आहे आणि ती माहिती तुम्ही भरल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्हाला तुमची कागदपत्र तपासणी करायची आहे. म्हणजेच लाभार्थ्याने जे जे कागदपत्र भरलेले असतील ते कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला अशा स्वरूपामध्ये जॉईन करायचे आहे, जे अंगणवाडी सेविकांना तुम्हाला तपासायचे आहेत. म्हणजे लाभार्थीचे आधार कार्ड असेल होय तर होय लिहा, लाभार्थी आईचे आधार कार्ड असेल तर ते लिहा, जन्माचा दाखला, आई हयात असल्यास नसल्यास होय नाही जे असेल लागू नाही ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या खुणा करून तुम्ही त्या ठिकाणी हे परिपूर्ण जे 9 जे पॉईंट आहे ते पॉईंट कंप्लीट झाल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी तो अर्ज जो आहे तो अर्ज त्या ठिकाणी सादर करू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. पर्यवेक्षकांनी सुद्धा पुढची माहिती भरायची आहे, जी अंगणवाडी सेविका जी पर्यवेक्षक असतील त्यांच्याकडनं ही माहिती भरून घ्यायची आहे आणि पर्यवेक्षकांची स्वाक्षरी या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्या स्वरूपामध्ये तो परिपूर्ण फॉर्म जो आहे तो फिलअप होणार आहे. तर मित्रांनो, खूप चांगल्या स्वरूपामध्ये आपण या लेक लाडकी योजनेची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. नक्कीच अपेक्षा आहे की तुम्हाला माहिती खूप महत्त्वाची आहे, नक्कीच मदत झाली असेल. जर काही याच्यामध्ये अपूर्णता असेल, काही अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही खाली कमेंट्स करून तुम्ही या ठिकाणी आम्हाला त्याबाबत सूचना करू शकतात, जेणेकरून आम्ही त्याबाबत अजून माहिती, अभ्यासपूर्वक माहिती तुमच्यापर्यंत पुरवू शकू. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत थांबलात त्यासाठी तुमचे धन्यवाद. जय महाराष्ट्र.